यांचा तुमच्या भविष्याशी कसा आहे संबंध? जानेवारी महिना. एक. हे व्यक्ती संशयी वृत्तीचे असतात. खात्री झाल्याशिवाय कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. दोन. सखोल तर्कशुद्ध वृत्ती यांची असते. तत्त्वज्ञानाची आवड असते आणि हे लोक महत्त्वाकांक्षी, उत्साही असतात. तीन. जानेवारी महिना शनिग्रहाच्या अंमलाखाली येतो, त्यामुळे शनिग्रहाची वैशिष्ट्ये त्या व्यक्तीमध्ये आढळतात. चार. याशिवाय जानेवारी महिन्याचा अंक एक असल्यामुळे रवीची वैशिष्ट्ये देखील दिसून येतात. पाच. यामुळे व्यक्ती आणि कर्तव्य आणि सामाजिक वर्तणूक यामध्ये अडकलेले असतात. टीकाखोर स्वभाव असतो. सहा. घरातील वातावरण आनंदी आणि सुखी नसते. दीनदुबळ्या लोकांची सेवा केल्यास चांगले लाभ मिळतात. फेब्रुवारी महिना. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती. एक. या महिन्यावर शनीचा अंमल असतो. हा महिना वर्षाचा दुसरा असल्यामुळे चंद्रग्रहाचा देखील अंमल असतो. दोन. दोघांची एकत्रित फळे मिळताना दिसतात. मोठेपणा, मान आणि प्रतिष्ठा यांना महत्त्व दिले जाते. तीन. संवेदनशील स्वभावामुळे इतरांकडून लवकर दुखावले जातात. स्वतःचे गुण दाखवण्यासाठी संधी मिळते. चार. मरावे परी कीर्तिरूपी उरावे हे ब्रीद यांचे असते. घराचा ओढा जास्त असून घराविषयी कळकळ असते. मार्च महिना. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती. एक. मार्च महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींवर गुरूंचा अंमल असतो. हा वर्षाचा तिसरा महिना असल्यामुळे गुरुग्रहाचाच अंमल असतो. दोन. त्यामुळे गुरुची फळे प्रकर्षाने दिसून येतात. स्वभाव उदार, विशाल आणि उदात्त असतो. तीन. महत्त्वाकांक्षी स्वभाव असतो. कायद्याचे पालन करणे आवडते आणि व्यावहारिकता व आध्यात्मिकता याची सांगड घालता येते. चार. अध्यात्माची आवड असते. शांतताप्रिय असतात आणि कलाकार, संगीत आवडणारे हे लोक असतात. पाच. ढोंगी मित्राचे जाळे यांच्या भोवती असते. एप्रिल महिना. एप्रिल महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचे एक. एप्रिल महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींवर मंगळाचा अंमल असतो. याशिवाय हा वर्षाचा चौथा महिना असल्यामुळे हर्षल ग्रहाचा देखील प्रभाव असतो.
दोन. हे लोक वर्चस्व गाजवणारे, उत्साही, रागीट आणि अन्यायाची चीड असणारे असतात. स्वतःच्या कामात इतरांची लुडबुड आवडत नाही, पण डोके शांत ठेवले तर मोठेपणा मिळवतात. तीन. तीव्र इच्छाशक्ती आणि ठामपणा हे गुण त्यांच्याकडे असतात. लढाऊ वृत्तीमुळे ध्येयपूर्ती होते. मे महिना. एक. मे महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींवर शुक्र ग्रहाचा प्रभाव असतो. याशिवाय वर्षाचा हा पाचवा महिना असल्यामुळे बुध ग्रहाचा देखील प्रभाव दिसून येतो. दोन. हे लोक सहनशील आणि समाजप्रिय असतात. कलेची आवड असते. संगीत आणि कला प्रांतात चांगले यश मिळवतात. तीन. मनाने उदार असून इतरांना मदत करण्यासाठी धडपडतात. खाण्यापिण्याच्या चांगल्या सवयी आणि कपड्याची आवड असते. जून महिना. एक. ज्यांचा जन्म जून महिन्यात झाला आहे त्यांच्यावर बुध ग्रहाचा अंमल असतो. याशिवाय हा वर्षाचा सहावा महिना असल्यामुळे शुक्र ग्रहाचा देखील प्रभाव असतो. दोन. हे लोक दुटप्पी वर्तनाचे असतात. बोलताना आणि कृतीत वेगळे असतात. हुशार, कुशाग्र बुद्धी आणि महत्त्वाकांक्षी स्वभावामुळे लवकर पुढे येतात. तीन. शत्रूवर लवकर विजय मिळवतात. स्वभाव लहरी असतो आणि विचारांमध्ये, योजनांमध्ये एक ताल नसतो. जुलै महिना. एक. जुलै महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींवर चंद्राचा प्रभाव असतो. याशिवाय वर्षाचा सातवा महिना असल्यामुळे नेपच्यून ग्रहाचा अंमल देखील असतो. दोन. यांचा स्वभाव स्मरणशक्ती उत्तम असते. कष्टाळू व उद्योगी असतात. दुःखी आणि कष्टी लोकांसाठी मदत करण्याची आवड असते. तीन. वृत्ती थोडीशी जुगारी असून झटपट पैसा मिळवावा असे वाटे. लहरी आणि चमत्कारिक स्वभावामुळे झटदिशी दुखावले जातात. चार. बहुतेक वेळा आयुष्यात चांगले यश मिळते, पण घरामध्ये कटकटीचे वातावरण असते. ऑगस्ट महिना.
एक ऑगस्ट महिन्यात जन्म झालेल्या लोकांवर रवीचा अंमल असतो. वर्षाचा हा आठवा महिना असल्यामुळे शनीच्या गुणधर्माची देखील उपस्थिती असते. दोन स्वभावाचा विचार करता हे लोक प्रतिष्ठित, कल्पक.